देशातील पॉलिटिकल लव्ह स्टोरीमध्ये सचिन पायलट आणि सारा पायलट यांचं नाव अग्रस्थानी येतं. धर्माच्या सीमा ओलांडणारी पॉलिटिकल लव्ह स्टोरी म्हणून सचिन आणि सारा यांची लव्ह स्टोरी ओळखली जाते. तर राजकीय वर्तुळात आता सारा आणि सचिन यांची लव्ह स्टोरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे राजस्थानमध्ये वाजलेलं विधानसभांचं बिगुल. येत्या पंचवीस नोव्हेंबरला राजस्थानमध्ये मतदान होणार आहे आणि या निवडणुकीसाठी काँग्रेसचे नेते आणि तसंच राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलट यांनी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर या उमेदवारी अर्जात सचिन पायलट यांनी स्वतःचा उल्लेख घटस्फोटित असा केलाय. त्यामुळे आता या उमेदवारी अर्जातील उल्लेखामुळे राजकीय वर्तुळात सचिन आणि सारा पायलट यांच्या लव्ह स्टोरीची चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. तर सारा आणि सचिन यांची लव्ह स्टोरी नेमकी कशी होती याबद्दलच जाणून घेऊयात. सारा आणि सचिन हे दोघेही राजकारणातील एका सक्रिय कुटुंबामधून येतात. सचिन पायलट हे काँग्रेसचे दिवंगत नेते राजेश पायलट यांचे चिरंजीव आहेत. तर सारा या जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांच्या कन्या आणि उमर अब्दुल्ला यांच्या भगिनी आहेत. दोघांचंही कुटुंब राजकारणात सक्रिय असलं तरीही त्यांच्या लग्नाला मात्र प्रचंड विरोध झालाय आणि त्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांचा असणारा वेगवेगळा धर्म. सचिन पायलट हे हिंदू आहेत तर सारा या मुस्लिम आहेत. मात्र सारा आणि सचिन यांच्या लव्ह स्टोरीची सुरुवात नेमकी कशी आणि कुठे झाली यामागे सुद्धा एक रंजक स्टोरी आहे. तर सचिन पायलट आणि सारा यांची पहिली भेट ही लंडनमध्ये झाली होती. सचिन त्यावेळी एम बी एचा अभ्यास करत होते आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात जम्मू काश्मीरमध्ये वाढलेल्या तणावामुळे सारा या त्यांचे वडील फारुख अब्दुल्लांसह लंडनमध्ये गेल्या होत्या. सचिन पायलट यांचे वडील राजेश पायलट आणि फारुख अब्दुल्ला हे चांगले मित्र होते आणि त्यांच्या मुलांमध्येही पुढे मैत्री झाली. तर या मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. त्यानंतर सचिन हे आपलं शिक्षण पूर्ण करून भारतात परतले. मात्र सारा या अनेक दिवस परदेशातच होत्या. तेव्हा सुद्धा हे दोघं लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होते. त्यावेळी सचिन आणि सारा हे ईमेल आणि कॉल्सच्या माध्यमातून अनेक वर्ष एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. आता अनेक वर्ष नात्यात राहिल्यानंतर जेव्हा या दोघांनीही लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा मात्र या दोघांच्याही कुटुंबाकडून त्यांच्या लग्नाला प्रचंड विरोध झाला. सचिन यांनी त्यांच्या आईला साराबद्दल जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्या आईने हे नातं स्वीकारण्यास साफ नकार दिला. तर तसंच दुसरीकडे सारा यांनी त्यांचे वडील फारुख अब्दुल्ला यांना सुद्धा या नात्याबद्दल सांगितलं तेव्हा त्यांच्या वडिलांनी सुद्धा हे नातं स्वीकारण्यास विरोध दर्शवला. तर सचिन आणि सारा यांचं नातं जेव्हा जगासमोर उघड झालं तेव्हा काश्मीर खोऱ्यात फारुख अब्दुल्ला यांच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली होती. तेव्हा फारुख अब्दुल्ला यांच्या पक्षाचे आमदार सुद्धा त्यांच्या विरोधात गेले होते. तर सचिन आणि सारा यांनी अनेक महिने आणि वर्ष हा वाद शमण्याची वाट पाहिली, मात्र त्यांना कळून चुकलं की हा वाद काही शमणारा नाहीये.
त्यानंतर सचिन पायलट आणि सारा यांनी जानेवारी दोन हजार चारमध्ये साध्या पद्धतीने एका समारंभात लग्न केलं. तर या लग्नाला मोजक्याच नातेवाईकांना आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र साराच्या कुटुंबियांनी म्हणजेच फारुख अब्दुल्ला यांच्या कुटुंबियांनी या लग्नावरती बहिष्कार टाकला होता. तर सारा आणि सचिन यांच्या लग्नानंतर काही महिन्यातच फारुख अब्दुल्ला यांनी या नात्याला दुजोरा दिला. हळूहळू फारुख कुटुंबातील कटुता आणि नाराजी दूर झाली. लग्नाच्या वेळी सचिन पायलट हे बहुराष्ट्रीय कंपनीत कामाला होते आणि लग्नानंतर काही महिन्यातच त्यांनी लोकसभेची निवडणूक जिंकली. सचिन पायलट यांच्या वडिलांच्या निधनानंतर, राजेश पायलट यांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षाने त्यांना राजकारणात सक्रिय केलं. दोन हजार चारची लोकसभा निवडणूक त्यांनी दौसा येथून लढवली आणि त्यावरती विजय मिळवला आणि या विजयानंतरच फारुख यांनी त्यांचा जावई म्हणून स्वीकार केला. त्यावेळी सारा या योग प्रशिक्षक होत्या. तर सचिन पायलट आणि सारा पायलट या दाम्पत्याने पुढे आरण आणि विहान या दोन मुलांना जन्म दिलाय. लग्नानंतर एकोणीस वर्ष हे नातं असंच चालू राहिलं. मात्र एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सचिन पायलट टोंक जागेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेले तेव्हा त्यांच्या प्रतिज्ञापत्रातून या घटस्फोटाचा खुलासा झालाय. दोघांमध्ये घटस्फोट केव्हा आणि कुठे झाला याबद्दल याआधी कधीही चर्चा झालेली नाहीये. मात्र दोघांच्याही सहमतीनेच हा घटस्फोट झाल्याचं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.